अ, नमस्कार मित्रांनो, अ, मी आज आलो आहे सफाल्याला. पहिलं तर अ, शुभप्रभात, गुड मॉर्निंग सर्वांना. मी आज आलो आहे सफाल्याला अ, माझ्या मित्राकडे पालघरला. तर अ, आत्ता वाजले दहा. मस्त त्याच्याकडे चहा नाश्ता वगैरे झाला आहे माझा, फ्रेश वगैरे झालो आहे, आंघोळ वगैरे करून मी आता त्याच्या जो तिथे नवीन घर बांधतो आहे, म्हणजे त्याच्या स्वप्नातलं घर, अ, तिकडे मी चाललो आहे आता बघायला. तर अ, मित्र पण आहे माझ्यासोबत, तर तो पुढे चालला आहे. तर चला बघूया आता थोडं त्याचं स्वप्नातलं घर. अ, थोडं बरं वाटलं इकडे येऊन, कारण का मी एकतर कोकणातला आहे आणि जेव्हा पण मला असं वाटतं की अ, की थोडं शहरातून बाहेर जावं, तर मी त्याच्याकडे राहायला येतो. आणि आज पण सर्वांचा आज प्लॅन असेल, कारण का आज संडे आहे, तर तुमचा पण काहीतरी प्लॅन असेल आज की संडे आहे तर कुठेतरी फिरून येऊया. आणि माझा प्लॅन पहिलाच झाला होता, मी मित्राला बोलून ठेवलं होतं की मी ह्या ह्या संडेला तुझ्याकडे येणार आहे. तर मी आज आलो इकडे. तर अ, बघूया आता जाऊन त्याच्या स्वप्नातलं घर. आता तर सध्या त्याचं काम चालू आहे घराचं, तर अ, मी पण आलो आहे आणि आता चाललो आहे तिथेच बघायला. तर चला दाखवतो तुम्हाला. अ, आणि आता आपण इथे पोहोचतोय, तुम्ही बघू शकता मित्र जवळपास तिथे त्याच्या जे नवीन स्वप्नांचं घर आहे, जे त्याचं स्वप्न होतं की माझं पण इथे एक घर असावं स्वतःचं, तिथे तो पोहोचला आहे आणि बघू शकता तुम्ही. सध्या तरी त्याचं काम चालू आहे अ, घराचं, बट रोज त्याला असं वाटतं की रोज बघून यावं आपलं घर पण. चला तर त्याच्या मागोमाग जाऊया.
भरत, ए भरत, इकडे.
अ, बघू शकता आता सध्या तरी काम चालू आहे, बट हो दोन तीन महिन्याने अजून त्याचं काम पूर्ण होईल. नक्की मी पुन्हा तुम्हाला दाखवेल ज्या टाईमला पूर्ण होईल तेव्हा. बट सर्वांचं एक स्वप्न असतं की आपलं एक घर असावं आणि त्याचं स्वप्न आता साकार होते, तर त्याला माझ्याकडून पण शुभेच्छा. पहिले तर चला इंट्रो करून देतो त्याचा. हा माझा मित्र प्रवीण. म्हणजे ते बोलतात ना की ऑफिसमध्ये सॅलरी कमी भेटली तरी चालेल, पण मित्र चांगले भेटतात. तर हा माझ्या ऑफिसमधला मित्र प्रवीण, बघू शकता, अं, आपल्या भावासारखंच आहे. अं, तर त्याचंच हे त्याच्याकडेच मी आता राहायला आलो आहे. तर अजून कुठे कुठे तो फिरवतोय ते तुम्हाला नक्की दाखवेल मी. आता सध्या तरी त्याचं घर बघतोय मी आणि त्याच्यानंतर थोडं टाईमनंतर ब्लॉग चालू करतो.
आता मी जस्ट मित्राच्या घरून निघालोय आणि अ, ही आहे सफाळे ही स्टेशनच्या बाहेर बाजारपेठ.
आता आपण एडवण गावात घुसलोय आणि एडवण गावातून आपण आता आशापुरी मंदिरकडे चाललोय. हा आशापुरी मंदिरकडे जाणारा रस्ता आहे. चला तर. अं, मित्रांनो, एक तुम्हाला सांगणं आहे की जेवढं होईल ना तेवढं आजचा दिवस जगून घ्या, कारण उद्याची चिंता नसावी माणसाला, कारण कल किसने देखा. तर जितकं फिरता येईल ना तुम्हाला तेवढं फिरून घ्या, तेवढी मजा मारून घ्या. कारण अं, असं बोलतात की फिरण्याने तुम्हाला नॉलेज भेटतं, माहिती भेटते किंवा तुमचं मन प्रसन्न होतं. जेवढं फिरता येईल तेवढं फिरून घ्या तुम्ही. काय मस्त गाव आहे यार, इतकं छान सुंदर गाव आणि इतकं चांगला निसर्ग.
कल पे सवाल है, जीना फिलहाल है, खाना बदोशियों पे ही जाने क्यों इलाही मेरा जी आए आए, इलाही मेरा जी आए आए। मेरा फलसफा कंधे पे मेरा बस्ता, चला मैं जहां ले चला मुझे रास्ता, बूंदों पे नहीं बूंदों के समंदर पे। वो, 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 इलाही मेरा जी आए आए, इलाही मेरा जी आए।
बघू शकता कृष्णाचं मंदिर आहे इथे छोटंसं, किती छान वाटतं आपल्याला पण. आणि चला आता आपण पुढे जाऊया. आशापुरी मंदिर, तिन्ही बाजूने समुद्र आणि एक खडकावरती मंदिर आहे हे, बघू शकता. इतकं सुंदर नजारा, इतकं सुंदर. नक्की येऊन जा तुम्ही पण मित्रांसोबत सफाल्यावरून, सफाले पालघर. जस्ट मित्रांनो आपण पोचलो इथे मंदिरात आणि गाभाऱ्यात हे मंदिर आहे आतमध्ये. मी तुम्हाला दाखवतो. जस्ट हे आहे एकवीरा आई प्रसन्न, दर्शन घ्या तुम्ही पण.
ही आहे डहाणूची महालक्ष्मी, डहाणूची महालक्ष्मी ही लाईटची आहे ती डहाणूची महालक्ष्मी, डहाणूची महालक्ष्मी आहे.
आशापुरी आहे ना? काय झालं? अच्छा, डहाणूची. मित्रांनो ही डहाणूची महालक्ष्मी आहे. ही आशापुरी आहे, ही आशापुरी आहे, बघू शकता.
ती सुद्धा अशा आहे, तिची स्थापना केली तिचं.
काका काय तुम्ही सांगू शकता का थोडीफार माहिती?
हां,
थोडंफार माहिती सांगू शकता का?
ही मध्ये आहे ती सुद्धा अशापुरीच आहे. आणि ती उभी आहे ना, तिची स्थापना केली तिच्याजवळ तेवीस दोन सत्याऐंशीमध्ये. आणि मागे आहे ना ती जीवदानी माता आहे.
अच्छा
आणि ती एकदम लाईट दिसते, तिथे शेषनाग, पाचमुखी शेषनाग आहे. ज्यांचं भाग्य असतं त्यांना दर्शन भेटतो. आणि देवीचं म्हणजे काय, देवी पहिल्यांदा म्हणजे एका धनगराला म्हणजे दर्शन दिलं प्रतिष्ठामध्ये न, त्याला आईने धन दिलं. मग त्याला सांगितलं की मी तुला धन देतो, पण ते पोतं देतो ते त्याच्यामध्ये धन आहे ते सोडू नको, घरी गेल्यानंतर तू सोड. तर त्याने काही त्याच्या मनात शंका आली, त्याने इथूनच सोडलं.
तो बघतो तर कोळसे आहेत, ते आपण नेऊन काय करणार घरी, त्याने ते फेकून दिले. तुम्ही आता या पायरीवरून आले असतील तर तुम्ही खाली जर बघितलं असेल तर ती पांढरी शुभ्र दगड ते आईचं धन आहे.
अच्छा.
न कोणी जरी तर परत आई आणून ठेवायला सांगते की माझा धन आहे ते परत जागेवर नेऊन आणून ठेवा. आणि ज्या मार्गाने तो गेलेला आहे धनगर, त्या मार्गाने रस्ता बांधला गेला आहे. आणि आपण नागमोडी रस्ता दिसतो, आपल्याला वाटतं मला इतकी जागा असून याने असा कसा रस्ता बांधला आहे, पण तो ज्या मार्गाने गेला आहे ना त्या मार्गाने रस्ता बांधला गेला आहे. आणि घरी गेल्यानंतर त्याच्या बायकोला तो सांगतो की आईने मला असं असं दिलं आहे, म्हणजे काय दिलं तर सांगतो त्याच्यात कोळसे होते सांगतो. तर तिने सांगितले की माझ्याजवळ दे. तिने त्याच्यात पाच सहा अडकलेले होते, ते झटकता कुठे पाच सहा पडले पडले तर बघतो तर सोनं आहे. तो परत कपाळाला हात मारताना बघतो, परत येऊन बघतो तर काय सर्व दगड झाले आहेत. आणि आई बारा वाजले का रात्री बसून घोड्यावर जायची आणि गावात फेर फटका मारायची आणि परत आपल्या जागेवर येऊन राहायची. आणि तिचा वाहन म्हणजे घोडा आहे, ते घोड्यावरून बसून जायची. रात्री बारा वाजले का जायची. आणि जर लग्नकार्य जरी असलं तरी आईला सांगितलं आपण की आई मला तुझी दागिने घालायला दे, तरी आई सुब्बर दागिने द्यायची. पण लोकांनी जरा गद्दारी केली ना, त्याच्यामुळे आईने जाणं बंद केलं आणि देणंसुद्धा बंद केलं. आणि आई म्हणजे आता काही जास्त जाणं, कारण घाण करायला लागले प्रत्येक ठिकाणी, त्याच्यामुळे म्हणजे जात नाही. न देवी जागृत आहे, नायनी स्वयंभू आहे. आणि मंदिराचं म्हणजे पहिल्यांदा ह्या पायऱ्या वगैरे नव्हत्या, या पायऱ्या आत्ता बांधल्या आहेत.
अच्छा.
इथून आपण उतरलो तर खाली वाकूनच जायचं, वाकूनच पूजा करायची. तुम्ही आता बसल्या तिथेसुद्धा बसता येत नव्हतं, तिथेसुद्धा असं असं वाकूनच बसायचं. नंतर ही दगडं आहेत ही सर्व चिपटवलेली होती, ती दगडं आहे ती चिपटवलेली होती. प्रत्येक वर्षाला एवढा भाग वर जातो, यंदा म्हणजे इतका गेलेला आहे.
अच्छा.
तर ही सर्व आईची आहे. आपल्याला वाटलं हे फोडलं असेल नाही केलं असेल, पण आई हात लावून देत नाही डोंगराला, की माझे डोंगराला तुम्ही हात लावायचा ना, माझ्या परीने मी करेन, तुम्ही माझ्या डोंगराला हात लावायचा नाही. न जर कोणी केलं तर त्याला शिक्षा भोगल्याशिवाय ते जात नाही. कारण तिथे आता झाडाची फांद्या आहेत, आपण बघतो ती राजनीची झाडं आहेत, ती त्याने एकाने तोडलेली, त्याला मरणी म्हणून आलेली आहे, वेडासारखा गावाला फिरायचा धावा मारत. नंतर त्याने आईला येऊन सांगितलं की मी आता कापलेच, माझ्या हाताने चूक झाली, मला माफ कर, मी आता कधीच कापणार नाही. तो अजिबात हात नाही लावत ना, आमचे लोकसुद्धा हात नाही लावत. कारण काय, जर लावले तर शिक्षा. तर ती सांगतो की माझी बसायची सावली आहे.
अं, मित्रांनो, काकांना आपल्या काकांनी आपल्याला काही माहिती सांगितली. काका, तुम्ही इथेच असता?
हो, मी पुजारी आहे.
अच्छा, हे काका आपले पुजारी आहेत, जे देवीचे बघ सेवा वगैरे करायला इथेच असतात.
पाच वाजता मंदिर उघडलं.
तर अच्छा.
काकाने खूप छान माहिती सांगितली. आता आपण अ, बाहेर प्रवेश करतोय.
बाहेर ना बाहेर.
हा बाहेर जाण्याचा मास अ, रस्ता आहे.
अरे नाथवा, अरे नाथवा, नाथवा रे नाथवा, आज दर्या खवललाय बारी, आज दर्या खवललाय बारी. जरा जपून चालव होरी, जरा जपून चालव होरी, जरा जपून चालव होरी र नखवा, जपून चालव होरी. अरे नाथवा.
अ, आपण पण देवीचा आनंद घेऊया. अ, हा आपला मित्र, अ, ज्याच्यामुळे मला आज अ, आशापुरी देवी मंदिरचं दर्शन घेता आलं. त्याने मला सांगितलं की अ, तू माझ्याकडे ये आणि अ, मी तुला मंदिर वगैरे फिरवतो. त्याच्यामुळे मी आज इकडे आलो आणि आज मी दर्शन घेतलं. तर अ, परतच्या टायमाला आपण नक्की येऊ.